नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय छान अशी चमचमीत आणि चटकदार प्रॉन्सची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. या कांद्यामध्येच मी थोडासा लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे. यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हा जो कांदा आहे तो चांगला लालसर रंगावर येईपर्यंत तो आपल्याला पाच मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण मसाले आपण तेलावर परतून घेतल्यामुळे आपली जी भाजी आहे ती चवीला खूप छान लागते. आणि हे संपूर्ण जे मसाले आहे ते आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. आणि प्रत्येकाची रेसिपी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोकणामध्ये ही जी प्रॉन्सची भाजी आहे ती नारळाच्या दुधामध्ये केली जाते. आता हा कांदा इथे भाजून तयार आहे, तो मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, तेही मी थोडंसं तेल टाकून चांगलं भाजून घेणार आहे. यातच मी दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेणार आहे. आणि हे दोन्ही मसाले आपल्याला चांगले काळसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी आता हे दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्येही सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. आता हे दोन्ही मसाले आपले भाजून झालेले तेही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला तव्यावर धने टाकून घ्यायचे आणि धनेही भाजून घ्यायचे. तवा ऑलरेडी तापलेला असल्यामुळे धने पटकनच आपले भाजून तयार होतात. आणि कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही धना पावडर वापरण्यापेक्षा असे अख्खे धने वापरून बघा, आपल्या रेसिपीची चव खूप छान येते. धने इथे बघा भाजून तयार आहेत, तेही मी एका ताटामध्ये काढून घेतलेले. आता हा जो संपूर्ण मसाला आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये टाकून त्याचं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. पाणी टाकून चांगली मऊ अशी पेस्ट होईपर्यंत आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी एका डिशमध्ये चिंच भिजत ठेवलेली होती. आता ती चिंच भिजल्यानंतर हाताने अशा पद्धतीने आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे आणि चिंचेचा जो कोळ आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नंतर तो गाळणीने गाळून घ्यायचा आहे. आता कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. इथे प्रॉन्सला मी आलं लसूण आणि मीठ टाकून मॅरिनेट करत ठेवलेलं होतं. तर कढाईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे जे प्रॉन्स आहेत ते आपल्याला तेलामध्ये एक पाच मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे. मासे जे असतात ते खूप पटकन शिजतात, त्यांना शिजायला वेळ लागत नाही. तर आता हे मासे पाचच मिनिटामध्ये आपल्याला फक्त तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायचे, ते लगेच बनून तयार होतात. आणि ज्यावेळी ते शिजून तयार होतात तेव्हा ते साईजने डबल होतात. बघा, यात मी थोडंसं मीठही टाकून घेतलेलं आहे आणि ते छान असे परतून घेतलेले. आता हे या पाण्यासहितच मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे, कारण याचा जो अर्क आहे तो पूर्ण या पाण्यामध्ये उतरलेला असतो. आता कढाईत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि यातच मी आता काही मसाले टाकणार आहे, ज्यात मी हळद पावडर, लाल तिखट, त्याचप्रमाणे किचन किंग मसाला आणि कोथिंबीर मसाला टाकून घेणार आहे. आणि हे संपूर्ण मसाले आपण परतून घ्यायचे. धने आपण ऑलरेडी वाटून घेतले, तर धना पावडर टाकण्याची इथे गरज नाही आहे. किचन किंग मसाला मी ते टाकलेला आहे. आणि हे मसाले आपल्याला दोन मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचे. गरम मसालाही आपण इथे थोडासा टाकून घ्यायचा आहे. आता बघा, एक दोनच मिनिटामध्ये इथे मसाले आपले परतून तयार आहे. आता आपण ज्या मसाल्याची पेस्ट बनवून घेतलेली होती तो मसालाही आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे आणि तो चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत पाच मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे.
छान असा हा मी पाच मिनिटासाठी परतून घेणार आहे. आपल्याला यातच थोडंसं चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचं आहे. चवीला खूप छान अशी ही भाजी लागते आणि चिंचेचा कोळ तुम्ही बिलकुलही स्किप करायचा नाही. चिंचेच्या कोळाने या भाजीला चव खूप छान येते. आता शिजलेले जे प्रॉन्स आहेत ते मी यात टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत मी हे पाच मिनिटासाठी परतून घेणार आहे. पाचच मिनिटामध्ये मसाल्याला तेल सुटण्यास सुरुवात होते. तर बघा इथे मस्त असा आपला मसाला परतून तयार आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिलेला आहे त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला भाजीत वापरायचं आहे. तुम्ही आत्ता जी भाजी तयार झालेली आहे ही अशीही तुम्ही पोळीसोबत किंवा मग भाकरीसोबत खाऊ शकतात, ती अशीही खूप छान लागते. आता या भाजीमध्ये मी चिंचेचा कोळ टाकून घेणार आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण एक तांब्या एवढं पाणी मी या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. नंतर ते झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटांसाठी शिजून घ्यायचे. खूप छान अशी चवीला ही भाजी बनते. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. आता झाकण ठेवून मी दहा मिनिटांसाठी ही भाजी शिजून घेतलेली होती. बघा दहा मिनिटांनंतर भाजीला उकळी येऊन मस्त अशी तरी आलेली आहे आणि प्रॉन्सही आपले छान असे शिजून तयार आहेत. बघा मस्त असे आपले प्रॉन्स इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा.